माझं वक्तव्य तो वेडा आहे की नाही आहे ते डॉक्टर ठरवले. हा, आम्ही हा ताई शंभर टक्के गुन्हा दाखल.
आणि ते पेपर ज्यांनी जमा केले त्याला पहिलं बोलवा.
साहेब, ते कोण जमा
जे जे पेपर जमा केले त्यांनी.
हे जे आहेत ना, नाही, नाही, ऐका, हे डॉक्टरनी डॉक्टरचे खरे आहेत की खोटे आहेत हे व्हेरिफिकेशन होणार, ते पण तपासाचा भाग आहे, त्याचा तपास होणार.
मग त्यांचे भाऊ वगैरे कुठे आहेत? कारण की आम्हाला एवढं नसं माहिती ना काही एवढं ते एवढं certificate
शासन लावून तुम्ही लावून हे लावू नका.
मुद्दा तुमच्या लक्षात आला का? तो ऍडमिट होता, डॉक्टरांनी त्याला चांगला झालाय म्हणून सोडून दिला. म्हणजे याचा अर्थ तो बरा आहे. तर तो बरा असताना हे सर्टिफिकेट आणायचा काहीच उद्देश नाही आणि ते देणं पण चुकीचं आहे, कारण तो आता बरा झालाय. आणि साहेबांनी तुम्हाला व्हिडिओ काय टाकला त्यामुळे क्लिअर कट दिसतोय तो कुठून आला, काय आला, कुठं थांबला, हे सगळे घटनाक्रम दिसतोय ना तुम्हाला. मग एवढं सगळं दिसून मग ह्या गोष्टीवर बोलणं चुकीचं आहे.
गुन्ह्याच्या कागदपत्राला हे नसतात लागत, ह्याच्या जे सर्टिफाईड कॉपी येतील, जे ओरिजिनल
ते बनवतील आता, यंत्रणा कामाला लागली असेल. असं काय करता तुम्ही? हा, ते सकाळपर्यंत सगळं तुम्हाला
त्यांचे भाऊ, त्यांच्या वहिनी असतील,
आम्ही उद्या येतो ते सगळं दाखवतील.
साहेब ऐका ना, आपला नातेवाईक मनोरुग्ण आहे किंवा तो असे विचित्र काहीतरी प्रकार करतो, शेवटी घाण खातो किंवा काहीतरी तोडफोड करतो, कुणालाही मारतो, हे जर माहिती होतं तर त्यांची जबाबदारी आहे ना.
हा? अहो, तो बरा झालाय.
आणि आज आज गुन्हा घडल्यानंतर ते जर हे सर्टिफिकेट घेऊन येत असतील तर तो गुन्हा त्यांच्यावर दाखल होत नाही का? ते त्यांच्यावर पण करायला पाहिजे ना.
ते आम्ही जमा केलेले नाही त्याच्यात त्यांच्या त्याला आम्ही मनोरुग्ण म्हणून त्याच्यात नाही दाखवणार.
नाही, नाही,
नाही, नाही, नाही, त्यांचा मुद्दा काय त्यांचा मुद्दा काय की तो बाजारात जाणार आहे, चौकात बाबासाहेबचा पुतळा आहे, त्याच्यावर हातोडी मारणार आहे, हे सगळं घरच्यांना माहित होतं.
हा. बरोबर,
आम्हाला नाही हो माहिती.
नव्हतं ना माहिती. मग तो वेडा आहे, मग हे सर्टिफिकेट लागणार आहे, हे आपल्या घरात कागदपत्र भेटले आठ दिवस भेटत नाही, तुम्हाला लगेच कशी काय भेटली?
का आमची अं, ठेवलेलीच आहे.
सुटकेस चांगली, लगेच कशी काय कागदपत्र भेटली?
ठेवलेलीच.
दुसरी गोष्ट ऐका.
ह्या ह्या गोष्टी ज्या आहेत ना, या संशयास्पद आहेत.
ते- ते मोजा तुम्ही.
दोन तासात कुठं मिळतं का हो?
इथून इकडे येसपर्यंत पुतळे किती आहेत? त्याला एवढ्या पुतळ्यामध्ये कोणतेच पुतळे दिसले नाही का मग? नाही का?
शिवाजी महाराज जवळ जाऊ शकत होता.
अहो, जवळ तिथं उभा.
सावरकर जवळ येता येता सावरकर तेव्हा तिथं होते, ते नाही दिसले जरा.
हा. किती पुतळे आहेत तिथे येताना?
हे आंदोलन आम्हीच करणार हे त्यांना माहिती आहे.
असं नाही ना साहेब.
आणि आम्हालाच कामाला लावायचं.
ऐका, सर्वांना माझं एकच नम्र निवेदन आहे की याच्या या गोष्टीचा तपास गुन्हा दाखल होणार आहे, मी तपास करतो, ठीक आहे. तपासात जे काही योग्य असेल अयोग्य असेल ते सर्वांच्या समोरच असणार आहे. त्याचा निर्णय आम्ही त्याचं कागदपत्राचं चार्जशीट आम्ही कोर्टात पाठवणार आहे, कोर्ट निर्णय घेणार आहे, तो कसा असेल कस काय नाही, त्याचं जे काही पुरावे असतील तुमच्याकडे, आता तिथं सीसीटीव्ही फुटेज सर्व पुरावे आम्ही गोळा करणार आहे.
ते पण बंद आहे म्हणतात ना, सीसीटीव्ही चालू आहे का म्हणजे त्याचं माहित नाही.
बघू ना
का?
ते चालू आहे, ते कोण
पुढे जाताना त्याच्यानंतर ते फोटो आहेत काढलेले, ते पण पुराव्याचा भाग आहेत ना.
चालू आहे
हा.
असं काय करता?
ते सगळे आपल्याकडे आलेले आहे.
हा, पुराव्याचा भाग आहे ते.
ते आपल्या मोबाईलवरती डायरेक्ट गेली.
हा.
कोण काय करतोय कोण नाही लगेच येतोय.
हा, यांच्या मोबाईलवर
हार कोणी घातला, हार कोणी काढला, ते पण येतंय.
हा, ते एक हे आहे.
त्याच्यामुळे ते म्हणून तर मी लगेच पाठवलं त्यांना.
Immediate
आम्ही उद्या पुण्यात ते आंदोलन आहे, आम्ही त्या तिथं कार्यक्रमात होतो.
यांनी इमिजिएटली पाठवलं. तसं मी पुण्याला गेलो होतो, आज तुम्हाला माहिती आहे. मी पुण्याला होतो. तिथे किती तुम्हाला मी- मी जातो म्हटलं ना लगेच त्यांनी मला पाठवलं, मी हे केलं, तिथं आलो.
हा.
कोण होते आता ते मग आपल्या याच्यासोबत होते, ते होते सर्वात आधी तिथे. त्याच्यानंतर दोन वयस्कर व्यक्ती होते थोडेसे, ज्यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर
हातोडा उगारला.
उगारला. आलं का लक्षात? म्हणून त्यांना म्हणलं बाबा आमचे साहेब म्हणजे त्याला कोणी धरायला तयार नव्हतं. ठीक आहे. तो तसा मग हे मागे लागले बाकीचे पोरं, तर तो तिकडे पळत पळत पुढे गेला. ठीक आहे. आणि ते फोटो काढलेले आहेत, यांनी मला पाठवले, बरोबर आहेत काय?
साहेब त्याला धरायला तो गप्पा मारतोय.
हा.
साहेब त्याला इथं धरून येणार.
त्याच्या-
आमचा जो कार्यकर्ता होता शैलेश धेंडे म्हणून, त्यांनी धरून आणलं त्याला.
हा. इतकी गोष्ट
पळत सुटला होता साहेब.
अरे नाही.
कोण होते दोघं जण आपले आहेत का?
काहीतरी काहीतरी चुकीची माहिती सांगू नका. हा लक्षात, जे आपल्याला आहे तेच बोला. त्याला अ, शोधला कुठं, तो डिटेक्ट कसा झाला, हा त्याचा तपासाचा भाग आहे. तो आपल्या लोकांनी काय धरणाचं कारण कुठून?
अहो धरून आणलं साहेब. तिथून बा- हातोडीवर धरून आणलं साहेब. आम्ही इथंच होतो बसून.
अरे त्याला तुम्ही आणला का त्या पुल यांनी आणला?
पोराने आणलं, आपल्या पोराने आणला.
एक मिनिट थांबा, एक
अरे पोलिसांनी तपास लावला का तुम्ही तपास लावला?
थांबा, एक मिनिट एक मिनिट. काय झालं? आपला
कुणी आणलं त्याला?
फोन आलता की असा तो माणूस अं, पळून गेला, तो दिसलाय मला रस्त्याने. मग मी
कोणाचा फोन आलता?
शैलेश धेंडे.
शैलेश
शैलेश धेंडे.
हा.
त्याला कसं माहिती आहे?
त्याच्या पाठीमागे चालला होता.
मागं मागं पळत होता.
नाही, नाही. हा हा.
तो चालतच चालला होता. तो त्याच्या पाठीमागे चालत चालला होता.
हा.
साहेब लवकर या मला, माझ्या पुढेच येतो.
हा.
ठीक आहे, मग आम्ही लवकर गेलो पटकन दोघं आणि त्याला गाडी टाकून आणला.
इन्फॉर्मेशन दिली, जो मान जो पोरगा त्याच्या मागे मागे जात होता, दोन पोलीस गेले आणि त्याला धरून आणलं.
हो.
ठीक आहे, अशी स्टोरी आहे, सत्य आहे.
हे पहा.
धेंडे पोरगा.
गप्पा मारतोय चौकात, कोण त्याला तुम्ही सांगताय?
अजून ते मगाचे दोघ
काय रे, हे बघ.
तुमच्या सोबतचे दोन लोक होते.
गप्पा मारतोय चौकात आणि तुम्ही काय म्हणताय? तो पळून आणलं, धरून आणलं.
तुमच्या सोबतचे दोन लोक
तो कुठं पळून गेला होता? तो पुढे जाऊन टपरी चहा प्यालाय. हा?
साहेब होते ना, साहेब साहेब सांगतात.
अरे मी फोन केला, तुम्ही कशाला अंगावर घेताय? तुम्हाला अरे मी-
अंगावर नाही, त्या धेंडेने जे ते केलं ना,
साहेब इथं होतो, आम्ही आणलं तेव्हा.
अरे तू ऐक जरा. आपण पोलिसांनी तक्रार केली, पोलीस शोधायला गेले, त्याचा ट्रेस केला, पोलिसांना आणलं. तुम्ही आणले, तुम्ही कशाला येताय? कशाला मध्ये येताय? काय पार्ट आहे तुमचा?
पार्ट नाही, समाजाचं आहे.
आपला मग आपला पार्ट पोलिसांचा ठेवा ना. तुम्ही धरून आणला, काय आणला, कशाला हे करत बसता?
जेव्हा पोलीस त्याला हे सगळ्यांकडे फोटो पाठवले तेव्हा लोक शोधायला लागले कोण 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 येतो. सगळ्यात पहिला यांनी याला ओळखला सुभाष रेड्डीने. आला लक्षात? सुभाष रेड्डीला आम्ही फोटो पाठवला, नगर सीओला पाठवले, मग त्यांनी नगरपालिकेला पाठवला, त्यांनी त्याचा त्याला ट्रेस केला, मग त्याला शोधाशोध करायला लागली.
सुभाष
मग त्याचं घर कुठे आहे, तो कुठे राहिला, मग पोलीस साहेबांनी तिकडे गाड्या पाठवली, तर तो काय घरी पोहोचलेला नव्हता. या तपासात आपण अडकू नका. आलं का लक्षात? काहीतरी बोल आपलं. हा हा पळतोय का? हा उभा आहे इथं.
उभा आहे तो.
काय काय पळतोय आणि कुणी त्याला धरलाय? त्याच्या तिथं समोर आमचा स्वप्नील पण उभा होता. तो तो ना हातोडी मारून उत्यारी बी नाही पकडला.
ते आणि ते दोन व्यक्ती होते, ते काय नाव होतं?
एक आपला विनायक होता, आणखी एक जण होता.
हा बघा आता हे दोघं कोण आहेत? हे त्याच्या ओळखीचे वाटतात ना.
हा, ते व्हेरीफाय करू आपण. त्याच्यात फोटो तुम्ही पाठवले, फोटो आहेत माझ्याकडे. ते कोण
ह्यांनी त्याला दाबलं पाहिजे नाही, तू का असं करतो ते जर शहरातले आहेत तर हे बोलतात ना त्या संधी. तो इथं काम करून घ्यायला आहे, तिथं उभा राहिलाय. तुमच्या माहिती ना मोबाईल टाकला
मी बघितलं.
त्याचा मोबाईल सीडीआर काढा.
गप्पा मारतोय त्यांच्या संगती आणि आपण तो पळतोय आणि धरतोय.
ते करतोय.
काय धरतोय आपण?
ते तपास
तो तिथं पुढे जाऊन चहा पिलाय त्यांनी.
मी करणार आहे.
सीडीआर काढा.
हा?
बोलतोय तो.
मग?
चौकशीला घ्या.
पळून जायचा काही विषयच नाही.
हे जे लोक आहेत, लोणावळ्यातलेच असतील.
कोणी धरलाय त्याला? कोणी पळालाय?
हे लोणावळ्यातलेच असतील ना जे बोलतायत ते.
हा,
सगळे लोणावळ्यातलेच
काय म्हणले ते त्याला ओळखत तर असतील.
बरोबर.
मग ते तो त्यांच्या संगती बोलतोय, गप्पा मारतो.
त्यांच्यावर नाही हातोडा वगैरे.
तिथं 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 पण एक पुतळा आहे ना, त्यांनी त्या भीतीला मारले असतं ना वेळा आहे तर.
मारायचं होतं.
आमचा मुद्दा तोच आहे ना.
डोक्यात घालायचं होतं दगड नाही तर तो.
तिथं एव- मा- एवढं काम चाललंय
डोक्यात काय नाही.
जो बोलतो
वेळा आहे तर त्याच्यावर मारले असते.
नाही, नाही, पण आता
पुढे महात्मा फुलेंचा पुतळा आहे, तिथं मारले असती. महात्मा फुलेंच्या समोरच उभा आहे ना.
खूप जुनं आहे, म्हणजे याचा अर्थ तो उपचार आणखी तो चांगला झालेला आहे असं त्याचा अर्थ.
मामा, मोबाईल कुठे? लांब जाईल.
तुमच्या भावना पोहोचलेल्या आहेत, मी ते जोडलेलं नाही आहे.
तुम्ही जोडूच नका सर.
जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही ते कुठली गोष्ट रेकॉर्डवर येत नाही.
आपल्या सगळ्या पुतळ्यांचा रेकॉर्ड आपल्याकडे दर तासाने आपल्याकडे उपलब्ध राहतो.
ऐका सर, तुम्ही ते डोक्यात घेऊच नका. का हा
कुठे झालं, काय झालं, लगेच येते.
सांगितलंय, तुम्ही सांगितलेली गोष्ट समजली.
हो.
एफ I R मध्ये घेऊच नका की तो मनोरुग्ण आहे. नंतर तुम्ही तपास करा.
अहो, नाही घेत आता ते जे जो फिर्याद देणार आहे त्याला काय माहिती आहे?
नाही, नाही, साहेब,
बघा, हा हा फोटो कोणाचा आहे? बाळासाहेब फाटक. का त्याच्या त्या पोस्टरवर मारला वेळा आहे तो.
त्या पोस्टरच्या समोर उभा आहे, वेळ आहे ना तो,
फाडायचं होतं ना ते पोस्टर.
पोस्टर फाडायला पाहिजे. मग त्याला कळतं की ह्याच्या मारायला नको.
म्हणजे यांनी हे कृत्य करून दोन तीन ठिकाणी जर असं केलं असं तर मान्य
हे काय इथं चाललंय सर?
एकच फक्त तिथं आलाय
हा.
आणि वरून
आणि तो तिथं जोरदार आवाज देत होता.
हो.
तो तिथं देताना म्हणजे शिवीगाळ करत होता ना तो. म्हणजे त्यांनी जे केलेलं कृत्य हे रागाच्या भरात केलेलं आहे.
आम्हाला आम्ही आल्यावर आम्हाला डायरेक्ट बोलला.
आणि हे आल्यावर यांची जात काय माहिती?
आम्ही गेलो त्याला.
हा?
हं? बाकी तर जाऊ द्या, डायरेक्ट बोलला ना तो.
हा.
आम्ही आमच्या देवतांवर
तर मग हे म्हटले मग मी गरीब दामोदर आहेत, त्या म्हणतात मी म्हणून सगळे. मग त्यांनी म्हटलं असतं ठीक आहे बाबा, म्हणजे याचा अर्थ तो यांना बी ओळखतोय.
याच्यापेक्षा हा पुरावा चांगला आहे.
हा.
हे कुठल्या जातीचे हा हे त्यांना तो ओळखतोय, म्हणजे तो शुद्धीवर आहे.
आणि स्टाफच्या समोर आहे.
कसा मनोरुग्ण आहे?
ज्यांना ज्यांना स्टेटमेंट आल्यानंतर स्टेटमेंट
काय रे स्वप्नील, तुला- तू कुठं? तू पकडायचं नाही त्याला?
हातोडी उघडली त्यांनी.
हा, कुठं दिसते का?
हातोडी उघडली त्यांनी. आणि बोलला पण नाही तेवढा, आमची एक कोटीची घरं तोडली त्यांनी.
मग ते सीओनी घर तोडले, ते सीओ जाऊन तोडायचं ना घर नगरपालिकेचं. बाबासाहेब तिथे.
आता बघा साहेब, वॉचमॅन कोण ड्युटी होती त्यांना आणा.
हा. बरं, ठीक.
शिवर शिवला घ्या.
ठीक, ते आम्ही हे करतो.
जे अधिकारी आहेत सगळ्या गुन्हे दाखल करा.
हा.
सीओनी उद्या पंधरा ऑगस्ट आहे म्हणताना आज तिथे जास्त माणसं लावायला पाहिजे होती सगळ्या पुतळ्यांजवळ.
आम्ही तपासाच्या
बरं का?
हे सीओचं काम आहे.
आणि महामानवाचे संरक्षण करणं त्यांची जबाबदारी आहे ना तिथं.
बरोबर साहेब. फिर्यादी म्हणून त्यांना
सीओनी करायला पाहिजे ना.
सांगायला पाहिजे.
ते फिर्याद तर कोणी देईल?
महामानवाची आता एवढं पंधरा ऑगस्ट तर त्याची जबाबदारी नाही का त्यांची
त्यांना त्यांची जबाबदारी आहे ना.
त्यांनी तुम्हाला रिक्वेस्ट करायला पाहिजे होती का एक दोन तीन आम्हाला माणसं द्या पुतळ्याजवळ, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, दहीहंडी आहे, दोन तीन लागोपाठ सण आहे, काही अनुचित
सीओची?
आता आता त्याला तुम्ही भाजी आणायला सांगितली होती होय होय, याच्या पिशवीत भाजी आहे.
प्रकार घडू शकतो.
आम्ही कुठे जातो बरोबर असेल.
त्याला भाजी घ्यायचं कसं कळलं?
कसली भाजी आणि कसली काय?
हे बघा ना, आता मी काय हे केलंय का? भाजी बिजी सगळे घेतली ना त्यांनी, म्हणजे तो कोणातरी देतोय ना.
ठीक आहे, मी गुन्हा दाखल करतोय. वाघमारे साहेब आणि तुम्ही पण सर्वांना माझी एक हे आहे की आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. ठीक आहे, जे काय जे काय तपासात निष्पन्न होईल तीच प्रत्येक गोष्ट रेकॉर्डवर घेतली जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि अं, लोणावळ्याचे शांतताप्रिय नागरिक म्हणून आणि तुम्ही जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी नक्कीच आभारी आहे तुमचा.
अहो, आम्ही नेहमी शांततेचाच मार्ग धरतो, नाही तर ते तुमचं पोलीस स्टेशन तिथं ते राहिलं नसतं, एवढं ध्यानात घ्या.
ऐका. मी तुम्हाला काय
आणि काय होतंय, आम्ही शांततेचा राहतो याचा गैरफायदा घेऊ नका.
आम्ही शांत म्हणून आम्हाला
नाही.
काय होतंय, आमच्या चांगलपणाचा गैरफायदा घेऊ नका.
हा, गैरफायदा घेऊ नका.
साहेब, त्याला पन्नास लोक जाऊन पाहून आले, पण कुणीच त्याला
कुणी हात नाही लावला.
मला
म्हणजे असं काही नाही.
मला वाटलं होतं तोंडावर एक लाख पण
काय होतं माहितीये का, सर्टिफिकेट आणतात ना, याची खूप मोठी चीड आहे.
हे त्यांनी आणायला नव्हतं पाहिजे.
आम्ही इथं पोताच्या तुमच्याकडे सर्टिफिकेट हे हा, एवढं
हा, ते वाईट वाटतं.
हे
म्हणजे वाईट विषय ना.
तुमच्या तुमच्या शब्दाला आम्ही तुमचा मान ठेवला असता.
राग येणारा विषय हा.
तुम्ही जर म्हणले असते ना हा असा असा आहे, आम्ही हा म्हणला असतो चला जाऊ दे झालं त्याच्याकडनं. पण हे आमच्या आधी आम्ही याच्या आधी इथं तुमच्याकडे आले.
सर्टिफिकेट तुमच्याकडे येतंय direct.
बरं, आमची चर्चा पण झाली ना साहेब, आमची चर्चा पण झाली की ते सर्टिफिकेट येणार मनोरुग्णाचं.
आणि ते समोर आलं.
डिफेन्ससाठी अगोदर जाणून ठेवलं.
हो.
ठीक आहे, हे बघा, डिफेन्स खोटा डिफेन्स
मग ते आता तुम्हाला किती तिथं घ्यायचंय तुमच्या कागदावरती ते तुम्ही ठरवा.
आता ऐका.
ते सर्टिफिकेट किती सालातलं आहे ते?
हा, दोन हजार तेराचा आहे ते. मी काय सांगतो, डिफेन्स मध्ये डिफेन्स मध्ये डिफेन्स मध्ये सर्व गोष्टी चेक होतात.
काल परवाचा पेपर भेटत नाही.
मी जेव्हा कटघऱ्यात उभा राहतो ना ताई कोर्टात, हो.
त्याला बघा साहेब.
बरोबर आहे ना, मी कोर्टात उभा असतो की नाही कटघऱ्यात.
आता तुम्ही साहेब त्याचे त्याचा तपास चेकिंग केलं का? चेकिंग केली का त्याची त्याची स्वतःची?
हो.
काय मिळालं त्याच्याकडं?
काही नाही.
का नाही मिळाले? पैसे होते त्याच्याकडं.
ते काय ते नाही चेक केलं, त्याच्या अंगावर जखमा आहेत का ते चेक केलं.
अहो जखमा नाही, पैसे आहेत त्याच्याकडं. त्याला विचारा, तू तिथं चहा पिला तिथं किती पैसे काढले, तर त्याला पैसे कुणी दिले? हे हात हा त्याच्यातला भाग आहे ना.
ठीक आहे. ते आम्ही तपासात चेक करू, काही अडचण नाही.
मग? तुम्ही पहिले आमची झडती घेता आम्हाला आणलं, त्याची का नाही घेतली?
तुमचे जे स- नाही, सर्वात पहिले मी काय बघतो तुम्हाला सांगतो, मी म्हणजे आता प्रामाणिकपणे सांगतो सर्वांना, नाही, कुठलाही माणूस आला ना, आम्ही जेव्हा आणतो समजा जो की बाबा उद्या म्हणजे आरोपीच्या ह्याच्यातला आहे, तर पहिले त्याची आरोग्य बाबा त्याच्या अंगावर जखमा आहे का, जुनं काय यांना माहिती आहे, नाहीतर लय अवघड परिस्थिती.
नवीन नोट आहे त्याच्याकडे. साहेब, आम्ही सगळे पोलीस स्टेशनला येऊन तपास सगळं आमचं चेकिंग करून झालेलं आहे.
आम्ही म्हातारे झाले साहेब, आता म्हातारे झाले येऊन येऊन
तुम्हाला माहिती आहे ना,
सगळे चेकिंग करून झालेलं आहे.
आता गौरव गेला
आलेले सगळे.
त्याच्यामुळे त्या तुम्हाला मग कोणाला तुम- हे का सांगतोय
आमचं म्हणणं आहे की हा एक कट आहे,
हा. ठीक आहे.
हा काय मनोरुग्ण म्हणून केलेला प्रकार नाही.
त्याच्या पाठीमागे वेगळे
वेगळे आहे, कारण त्याच्याकडे पैसे होते. तो ही हे कृत्य केल्याच्या नंतर चार पाच लोकांना चौकात तो बोललेला आहे.
बरं. ठीक आहे.
कुठं कुठं बोलतोय ती सगळी धरून आणा, कुणाशी बोलतोय, काय बोलतोय.
बरं. तुम्ही जे जे पुरावे दिलेले आहेत
नाही, तुम्हाला सगळं दिलेच आहे मी.
नाही नाही, आम्ही तर दिले, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने.
आम्ही आमचे
बरं, आम्ही कुठं दिले?
आम्ही तर दिले.
त्या तुमच्या तुमच्या ह्याच्यावरच दिलेलं करून.
हो बरोबर.
ते आम्ही आमची काय स्वतंत्र यंत्रणा नाही.
जे जो तो कोणाशी बोलत होता त्यांना बोलवा.
हा, अहो, गप्पा मारतोय चांगला.
सर्व जे काही तपास
बरं, तिथं काम चाललंय तिथं अं, गवडी बिवडी हातोडी बितोडी सगळं असते ना.
आणि ते पेपर जरी-
तो कसं असं कसं वाटणार तो का हे करायला आलेला?
ठीक आहे. त्याच्या आता कसं आहे, बऱ्यापैकी कॅमेरे आपल्याकडे, त्याच्या साईडने गेला कुठल्या साईडने, त्या सर्व गोष्टींचा तपास नक्की
तो कुठून कसं त्याचा प्रवास त्याचा लेआउट बनवा, तो आम्हाला दाखवा.
कसा तो पण व्हेरीफाय करतो.
आता उद्या पंधरा ऑगस्ट आहे, सोळाला दहीहंडी, दोन दिवस आम्ही तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करणार.
तपासात पूर्ण.
बरोबर आहे. सतरा तारखेला आम्ही सर्व तुमच्याकडे मोर्चा घेऊन येणार.
साहेब, एक मुद्दा आहे, नगरपालिकेची सिक्युरिटी असते, पाच सहा पुतळे तिथं लाईनशीर आहे, ते लोक तिथं गप्पा मारत बसतात तिथं.
त्यांचा
कसं आहे, ते माझी सिक्युरिटी ती काढून घेतली, ती पसंत नव्हती, आता ती आली तिकडे बसतात. आता आपण सगळे शांत झाले. आता तुम्ही एक काम करा, ही जी सगळी यंत्रणा आहे आणि सतरा तारखेला आम्ही पोलीस स्टेशनवरती मोर्चा आणला.
त्यांच्या सुद्धा गुन्हा दाखल झाला.
महत्वाचं म्हणजे सीओवर गुन्हा दाखल करा, म्हणजे ते सगळे त्याच्या ह्याच्यात येतात आणि ते
तुम्ही काय काय करायचं करा, दोन दिवस आम्ही पूर्ण तुम्हाला शंभर टक्के सतरा तारखेला आमच्या तुमच्याकडे मोर्चा आहे.
सीओ मेन त्यांना
तुम्हा- तुम्ही मला अजून दोन चार दिवस दिले त्याच्याबद्दल.
तुम्ही सांगा किती दिवस देऊ.
सोमवार सोमवार रविवारी एक दिवस आराम करा तुम्ही.
आम्ही- आम्ही- नाही, आम्ही-
तुम्ही सांगा किती तारीख आहे?
सोमवारी येणार आम्ही.
ऐका, आमचा- नाही, नाही,
सोमवारी अठरा येते.
अठरा तारीख आहे.
जे तपास नाही नाही तसं नाही.
तुम्ही सांगा ती तारीख साहेब.
तू हे बघा, तुम्ही-
बघा, आम्ही जर म्हणजे आम्ही पण इतकं जर गांडू झालो तर आम्हाला इथं राहणं मुश्किल केलं.
कुणी येऊन टपली मारायला आम्हाला.
आलं का लक्षात? त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
नाही, आम्ही
तुम्ही एक दिवस घ्या, दोन दिवस घ्या, तीन दिवस घ्या, आमचा मोर्चा येणार म्हणजे येणार.
आम्ही तपासात पूर्ण हे करू.
आम्ही ते असं नाही हे होणार.
तुमचे
तुम्ही किती म्हणले? अठरा ना? सोमवार अठरा आहे ना?
तुम्ही एक दिवस आराम
चालेल का तुम्हाला?
तुमच्या यांनी हे करा, माझं
तुम्हाला तुम्ही सांगा ती सोयीची तारीख.
तुम्ही कसं बोलले मला दोन तीन दिवस द्या.
तुम्ही सांगायची ती वेळ.
एक तारीख तुम्ही द्या की आम्ही येतो म्हणून.
तुम्ही सांगा की आम्हाला या हा, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा की आम्हाला चार दिवस लागतील.
हा.
उद्या इथं तुम्ही काय कराल?
नाही. तपास मला तपास प्रायमरी तपास मी पूर्ण करतो लवकर, त्याच्यात काही हे नाही.
एवढं थोडी आहे.
आणि जे काही कायदेशीर कारवाई होणार, ते शंभर
हा? नाही, इथं लोक फिरायला
हा, रविवारी काय गर्दी असते, लोकं फिरायला
टक्के होणार.
सोमवारी.
उगाच तो- त्यांच्या आनंदात कशाला आहे?
सोमवार राहू द्या. त्यांनाही आराम हम्म.
ठीक आहे, तुमच्या यांनी ठीक आहे, तुमच्या सर्वांचा मान ठेवतो, माझा मान ठेवलं त्याबद्दल आभारी आहे. की अ, लो ही अतिशय सेन्सिटिव्ह हे आहे तुमची, परंतु मी तुम्ही जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल पोलीस पोलीस प्रशासनाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. ही अतिशय सिरियस गोष्ट आहे आणि याची जाणीव मला आहे.
नाही, पण ते वाईट वाटलं साहेब, तुम्ही सर्टिफिकेट आणलं ना.
नाही नाही, मी नाही आणले.
तुमच्यासारख्या चांगल्या अधिकाऱ्याविषयी आम्हाला संशय आला ना.
तुम्ही जमा तुमच्या जवळ घ्यायचं नव्हतं ते लगेच करायचं होतं ठेवा नंतर बघू.
हा. ते दोन मुस्कट मारायचे होते आमदाराच्या. राग कधी आला साहेब तुमचा?
तुमच्या जवळ टेबलावर घेऊन बसले ते.
बघा, मी मागा नाही बोलणार तुमच्या, किंवा तुमच्या समोर आलो चहा पाजणार गोड बोलणार असं आम्ही नाही. तुम्ही माहिती का दोन कानफडत मारायला पाहिजे होती की तू हे दोन हजार तेराचं सर्टिफिकेट आणतो काय? दहा दहा वर्ष म्हणून येणार राहतं काय?
एव्हिडन्स हा दाखवायला हा
नाही, नाही, दहा दहा वर्ष म्हणून येणार राहते का? आता हे दोन हजार पंचवीस आहे.
मी माझ्या रेकॉर्डवर काही
बारा वर्ष कोणी येणार होते?
बारा वर्ष.
अहो, मनोरुग्ण समाजामध्ये सोडला म्हणून त्याच्या घरच्यांवरती गुन्हा दाखल करा, तोही गुन्हा दाखल करा ना.
आता आम्ही तुम्हाला अठराला काय काय केलं त्याचं उत्तर तुम्ही द्याल, त्यातून आम्ही पोलीस स्टेशन सोडू, त्याचा आम्ही सोडणार नाही.
आम्ही जे मी पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की शांतता शांतता ठेवली त्याबद्दल मी सर्वात आधी तुमचे सर्वात जास्ती आभार मानतो.
आम्ही कुणाला मेसेज नाही टाकला.
सत्य- आणि तुम्ही
नाही, नाही, आम्ही टाकला. मेसेज टाकला तर सगळे पळत गेले.
मी तुम्हाला काय सांगितलं की लोणावळ्यात तुम्ही तुम्ही अतिशय शांततेने आताचा मुद्दा हँडल केलेला आहे. अतिशय सिरियस आणि हा अतिशय सिरियस विषय आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. आता अठरा एकोणीस वीस वर्ष माझी सर्व्हिस झालेली आहे, तर त्याच्यात मला अशा बऱ्याच साऱ्या घटनांच्या याच्यात प्रसंगाच्या याच्यातून आम्ही गेलेलो आहे. परंतु तुम्ही जी शांतता दाखवली किंवा जे काही तुम्ही म्हणजे एकदम शांतता ठेवली ते खरोखर कौतुका कौतुकास्पद आहे. आणि मी तुम्हाला काय म्हणतो, पोलीस प्रशासनाच्या वतीने आम्ही तुमचे आभार मानतो आणि आमच्या कारवाई करणार आणि याच्यासोबतच तुम्हाला कडक कारवाई होणार.
त्याच्यावर कारवाई करा. कडक कारवाई करा,
कारवाई नाही सर, त्याच्या मागे सूत्रधार कोण आहे
ते बघा.
सर्व गोष्टींचा तपास होणार.
आणि नगरपालिका पहिली आहे.
सीओला तुम्ही सीओला बोलून घ्या, सीओला तुम्ही विचार जाब विचारा,
सर्व गोष्टींचा तपास होईल ताई.
सर, स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त शहरामध्ये ठेवला जातो. आज एवढे महामानवाचे पुतळे आहेत, पोलिसाकडनं कोण बंदोबस्तला त्या ठिकाणी होतं?
पोलिसांचा बंदोबस्त आम्ही रात्रीच्या वेळेला तिथं सर्वांना माहीत असेल तर रात्री मी आता जेव्हापासून हे झाले तेव्हापासून ठेवत असतो होमगार्ड आणि पोलीस असतो आमचा तिथे. नगर परिषदेचे गार्ड वगैरे म्हणजे ते काय म्हणतात सेक्युरिटी गार्ड ठेवलेला ते पण हे असतात. आजची घटना अतिशय दुर्दैवी आहे, त्याच्या बाबतीत आता गुन्हा दाखल करून आम्ही तपास करू. सर्व शक्यतांची पडताळणी होईल. सर्व जे काही शंका उपस्थित केलेल्या आहेत त्या सर्वांच्या दृष्टीने जे काही तुम्ही मुद्दे मांडलेले आहेत त्या सर्व दृष्टीने तपास होईल, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो पोलीस प्रशासनाकडे.
सर, अजून एक प्रश्न आहे की त्यांना म्हणजे आज तुम्ही आता हे सगळे इन्क्वायरी करून त्याला सोडू नका, कारण की आता आपला उद्या कार्यक्रम आहे वगैरे,
नाही, तसं होणार नाही, तसं होणार
नाही. हा मनोरुग्ण होता, हे आलेले मनोरुग्ण आहेत का? चला आता सगळे असे.